The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
पी एम श्री स्कूल जवाहर नवोदय विद्यालय पलूस येथे दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ॲन्युअल स्पोर्ट्स डे अर्थात वार्षिक क्रीडा महोत्सव मोठ्या दिमाखात पार पडला. या कार्यक्रमात वर्षभरात विद्यालयात घेतल्या गेलेल्या विविध कला क्रीडा स्पर्धेतील विजेत्यांना सन्मानित करण्यात आले. नवोदय विद्यालय ही निवासी शाळा असून येथे विद्यार्थ्यांना राहण्यासाठी जी वसतिगृह असतात त्यांना अरावली, नीलगिरी, शिवालिक आणि उदयगिरी या नावाने ओळखले जाते. त्यांना हॉस्टेलऐवजी हाऊस असा शब्दप्रयोग केला जातो. पी एम श्री स्कूल जवाहर नवोदय विद्यालय पलूस येथे सध्या चारशे अठरा विद्यार्थी वास्तव्यास आहेत. वर्षभरात ज्या कला क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या त्या इंटर हाऊस अशा स्वरूपामध्ये होत्या. त्याच विजेत्यांना ॲन्युअल स्पोर्ट्स डेच्या निमित्ताने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती होती डॉक्टर बी एन पवार यांची, जे शिवाजी विद्यापीठाचे सिनेट मेंबर, व्ही एम सी member तसेच आर्ट्स, कॉमर्स अँड सायन्स कॉलेजचे फॅकल्टी मेंबर आहेत. आणि दुसरे प्रमुख मान्यवर होते पलूस पोलीस स्टेशनचे सब इन्स्पेक्टर श्री सुशांत पाटीलजी. या दोहोंच्या उपस्थितीमुळे विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित झाला. कार्यक्रमाच्या आरंभी विद्यालयाचे प्राचार्य श्री अनिल कांबळेजी व उपप्राचार्य श्री सदाशिव बोभाटेजी यांनी प्रमुख पाहुण्यांना पुष्पगुच्छ व शॉल देऊन त्यांचे स्वागत केले आणि त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते क्रीडा स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसे देण्याच्या कार्यक्रमास आरंभ झाला. Kho kho, kabaddi, volleyball, handball, basketball, football, cricket तसेच बॅडमिंटन, चेस याशिवाय ॲथलेटिकचे विविध इव्हेंट विद्यालयात घेण्यात आले होते. त्यातील विजेत्यांना ट्रॉफी, मेडल व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. विद्यालयाचे क्रीडा शिक्षक श्रीमती पूर्वा जोशी व श्री अक्षय बागडे यांच्या अथक परिश्रमातून व मार्गदर्शनातून तावून सुलाखून निघालेल्या खेळाडूंना त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल सन्मानित करण्यात आले. या स्पर्धेत मुलींमध्ये कुमारी श्रद्धा माळी व वैष्णवी केदार, तर मुलांमध्ये अयान सुतार, शिवम बाबर व पवन गायकवाड हे विद्यार्थी उत्कृष्ट ॲथलीट ठरले. तर ओव्हरऑल चॅम्पियनशिपमध्ये रनरअप हाऊस ठरले नीलगिरी हाऊस आणि सर्वाधिक बक्षिसे मिळवून ओव्हरऑल चॅम्पियनशिप मिळवणारे सदन ठरले अरावली हाऊस. ज्युनियर सिनियर बॉईज व ज्युनियर सिनियर गर्ल्स या सर्वांच्या उत्कृष्ट कामगिरीने अरावली सदनाने यावर्षी बाजी मारली. या सदनाचे सदनाध्यक्ष श्री महेश निकम, श्रीमती भारती माळी, श्री योगेंद्र देवरस तसेच सहसदनाध्यक्ष श्रीमती ज्योती जाधव, बलभीम चाटे, श्री संजय पडवळे यांच्या उपस्थितीत प्राचार्य व उपप्राचार्य यांच्या साक्षीने मान्यवरांनी अरावली सदनास चॅम्पियनशिप बहाल केली.
यानंतर आपले मनोगत व्यक्त करताना डॉक्टर बी एन पवार यांनी विद्यार्थ्यांना सुदृढ मन व सुदृढ शरीर जोपासण्यासाठी आयुष्याकडे खिलाडू वृत्तीने पाहण्याचा संदेश दिला. तर सब इन्स्पेक्टर श्री सुशांत पाटील यांनी त्यांच्या आयुष्याची जडणघडण होत असताना खेळाचे योगदान किती मोठे होते ते विद्यार्थ्यांना सांगितले. मान्यवरांच्या उद्बोधनानंतर विद्यालयाचे उपप्राचार्य श्री सदाशिव बोबाटेजी यांनी आभार प्रदर्शन केले. यामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तसेच दोन्ही क्रीडा शिक्षकांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांचे कौतुक केले आणि या कार्यक्रमाची सांगता झाली. पूर्वा जोशी, अक्षय बागडे या क्रीडा शिक्षकांसमवेत संगीत शिक्षक श्री योगेंद्र देवरस, कला शिक्षक श्री राहुल पवार यांचेही सहाय्य या कार्यक्रमास लाभले. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जर्मन विषय शिक्षिका कुमारी नमिता आचार्य यांनी केले.